ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मसाज पार्लरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालवत असलेल्या टोळीवर कारवाई करत पुणे पोलिसांनी बापलेकाला अटक केली आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोठी कारवाई करण्यात आली. बाणेर परिसरातील चोवीस थाई स्पा येथे छापा टाकत दोन महिलांची सुटका करण्यात आली. त्या महिलांना जबरदस्तीने देह व्यवसाय करण्यास भाग पाडले जात होते. या प्रकरणात पोलिसांनी सिराज चौधरी वय पंचावन्न आणि त्याचा मुलगा वसीम चौधरी यांच्यासह स्पा ऑपरेटर दीपक चव्हाण, नागालँडची रहिवासी ज्योती देवी आणि जबलपूरची रहिवासी अमनगिरी गोस्वामी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाणेर पोलिसांनी सोमवारी रात्री सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास चोवीस थाई स्पा या छापा टाकत कारवाई केली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक दीपाली पाटील, रुपेश चाळके आणि निरीक्षक सावंत यांनी नेतृत्व केलं. चौकशीतून समोर आलं की वसीमने ही जागा दीपक चव्हाणला भाड्याने दिली होती आणि त्याच्या मदतीने स्पामध्ये देहव्यवसाय सुरू होता. पोलीस तपासात उघड झालं की सिराज आणि वसीम हे बापलेक एक यूट्यूब न्यूज पोर्टल चालवत होते. या माध्यमातून ते अन्य स्पा मालकांना ब्लॅकमेल करत असत. वसीम स्पाय कॅमेरा वापरून ब्युटी सलून आणि स्पा सेंटरमध्ये जात असे आणि त्यानंतर त्यांचे व्हिडिओ तयार करून मालकांकडून पैसे उकळत असे. या प्रकरणातील सिराज चौधरी याच्यावर यापूर्वीही गंभीर आरोप आहेत. ठाण्यातील वर्तकनगर पोलीस ठाण्यात तो आणि त्याचा साथीदार यश तिवारी या दोघांवर एका पार्टीदरम्यान पंचवीस वर्षीय महिलेवर लैंगिक अत्याचार केल्याचा गुन्हा देखील दाखल आहे.